नमस्कार, मी सूरज जगताप, आपण पाहताय TLN marathi. निवडणुकीची धाकधूक संपलेली आहे आणि जे काही चित्र होतं ते स्पष्ट झालेलं आहे. अर्थातच महायुतीने पूर्णपणे जे काही महाराष्ट्रामध्ये सत्तेचं समीकरण होतं, जो काही निकाल लागला त्याच्या दृष्टिकोनातून दाखवून दिलेलंच आहे. आपल्यासोबत कराड उत्तरचे नवीन आमदार मनोजदादा घोरपडे आहे. दादा नमस्कार. तर या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व महायुतीचं पाहायला मिळालं, काय सांगाल? कराड उत्तरमध्ये जी आपली स्वारी गेली आणि एकंदरीत ती यशस्वी झाली, कसं बघता या घटनेकडे?
खरं तर जवळपास 2014पासून मी या ठिकाणी 2 विधानसभा इलेक्शन लढवले. भारतीय जनता पार्टीचं काम 2014पासून या ठिकाणी करतोय. त्या ठिकाणी एक एक कार्यकर्ता प्रत्येक घराघरामध्ये जाऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशी जोडलेला होता. त्यामुळं 2024ची स्वारी 100% मारणार याचा अंदाज अगोदरच मला 2.5 वर्षापूर्वी आला होता आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी पक्षबांधणीचा विषय असेल, शासनाच्या माध्यमातून काही प्रलंबित पाण्याच्या योजना असतील, शेती पाण्याच्या, नळ पाणी पुरवठा योजना असतील, रस्त्याची कामं असतील विकासाची, आणि या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पोहोचता आलेलं होतं आणि त्यामुळे कॉन्फिडन्स होता त्यावेळेला की ह्यावेळेस आपण 2024चं मैदान मारणार.
नाही, एकंदरीत मागे आपण अपक्ष लढला होता, तर भारतीय जनता पार्टीमधून किती दिवसांपूर्वी आपली ही मोर्चे बांधणी चालू झाली होती साधारणपणे?
खरं तर 2014लाच ही सुरुवात झाली होती. <clears throat> त्यावेळेला अपघातानं हा मतदारसंघ शिवसेनेला गेला, त्यामुळे मला या ठिकाणी अपक्ष लढावं लागलं होतं. परंतु लोकांच्यामध्ये असलेला टच आणि या ठिकाणी लोकांची कामं असतील आणि राजकारण हा पार्ट फार कमी ठेवला होता. 20% राजकारण आणि 80% समाजकारण या भूमिकेतनं या ठिकाणी काम केलेलं होतं. त्यामुळं हे यश येणार हे 100% अगोदरच खात्री होती.
बरं, एकंदरीत आता तुम्ही समाजकारणाचा उल्लेख केलाच आहे, तर मनोजबंद आपला कार्यक्रम होता ज्याची खूप चर्चा झाली होती, तर हा मनोजबंद कार्यक्रम आणि लाडकी बहीण योजना कसा इम्पॅक्ट पडला, कसं बघता याच्याकडे?
खरं तर मनोज बंद ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाडकी बहीण ही योजना नंतर इथं महाराष्ट्र शासनानं डिक्लेअर केली, परंतु स्वाभिमानी महिला सखी मंचच्या माध्यमातून या ठिकाणी जवळपास आम्ही 10 वर्ष काम करतोयच आणि 2.5 वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी स्वाभिमानी महिला सखी मंचचं काम आम्ही वाढवलेलं होतं आणि त्या माध्यमातून महिलांना शिलाई मशीन निम्म्या किमतीमध्ये वाटप असेल, पिठाची चक्की निम्म्या किमतीमध्ये असेल, त्याच पद्धतीनं वॉटर प्युरिफायर निम्म्या किमतीमध्ये देणं असेल आणि या ठिकाणी शेतीसाठी लागणारे स्प्रे पंप हे सुद्धा आम्ही मनोजदादा युवा मंच आणि स्वाभिमानी महिला सखी मंचच्या माध्यमातून जवळपास 17 ते 18 हजार या ठिकाणी वाटप केलेलं होतं आणि त्या माध्यमातून लोकांच्यामध्ये जाता येत होतं. त्या ठिकाणी काही महिलांना स्वतःचा छोटासा का होईना पण स्वयंरोजगार करण्याची स्फूर्ती देण्याचं काम या माध्यमातून झालेलं होतं आणि एक संघटन फार मोठ्या प्रमाणावर महिलांचं झालं होतं. त्याच पद्धतीनं मोतीबिंदूची सुद्धा मी जवळपास 17 ते 18 हजार ऑपरेशन केली होती. या माध्यमातून रेग्युलर फक्त महिलाच नाही तर समाजामध्ये आम्ही प्रत्येक उपक्रम घेऊन जाऊन तो अतिशय ताकदीनं आणि योग्य पद्धतीनं राबवलेला होता. त्यामुळं मनोज बंद हा कन्सेप्ट त्यानंतर पुढं आलेला होता आणि एक आपल्या बहिणींना या ठिकाणी त्या माध्यमातून एकत्र आणणं आणि त्या माध्यमातून त्यांना एक व्यासपीठ देणं असेल, त्याच पद्धतीनं ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये थोडासा विरंगुळा देण्याचं काम या माध्यमातून आम्ही केलं. त्यातनं एक अतिशय चांगल्या पद्धतीचं संघटन आम्हाला उभं करता आलं आणि त्या माध्यमातून फार चांगला इम्पॅक्ट या ठिकाणी मनोजबंद कार्यक्रमाचा तर झालाच. आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या माध्यमातून हे जे काय लाडकी बहीण योजना आली त्या योजनेला सुद्धा अतिशय चांगला सकारात्मक प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळाला. परंतु मनोजबंद असेल, स्वाभिमानी महिला सखी मंचच्या माध्यमातून या महिला अगोदरच एकत्र करण्याचं एक अतिशय चांगलं काम आमच्या माध्यमातून या ठिकाणी झालं होतं आणि ते मतदानाच्या निकालामध्ये आपल्याला त्याचं परावर्तित झालेलं पाहायला मिळतंय.
आत्ताची जे निवडणूक झाली त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी असो किंवा अजितदादांचा पक्ष असो किंवा एकनाथ शिंदे साहेबांचा, म्हणजे कुठेतरी कराड उत्तरमध्ये ह्या सगळेच एकवटले होते किंवा एकीने काम केलं होतं, तर यापुढे सगळ्यांची एकी अशीच राहील का?
हा 100% राहणार. आज जर तुम्ही बघितलं तर या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये ही युती अभेद्य राहिली. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं एकत्र राहून, कारण आज ज्या मंडळीने आम्हाला सहकार्य केलं आहे त्यांची परतफेड करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही त्या माध्यमातून विकास कामाच्या माध्यमातून असेल, येणाऱ्या काळात राजकीय ज्या ज्या ठिकाणी ज्यांना ज्यांना संधी द्यायचा विषय असेल त्या त्या ठिकाणी त्या माध्यमातून आम्ही उतरा होण्याचं 100% काम करणार आहे.
बरोबर. म्हणजे अर्थातच फडणवीस साहेब बोलले होते की भाकरी करपण्याआधीच फिरवली गेली, तर कसं बघताय म्हणजे आता ही निवडणूक झाली, एखादा असा अनुभव की प्रचारादरम्यान एखादा अनुभव आला तुम्हाला?
प्रचाराच्या दरम्यान मी मगाशी सांगितलं की लोकसभा इलेक्शनमध्येच आम्हाला त्याच्या अगोदरच इथला अंदाज आलेला होता. एक लोकांच्यामध्ये इथं असणारं नेतृत्व हे बिनकामाचं आहे आणि यांच्या हातून कुठलीही गोष्ट चांगली पुढं घडू शकत नाही, हे लोकांना कॉन्फिडन्स आला होता. त्यामुळे लोक पर्याय शोधण्याच्या म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला, एक त्यांची भूमिका होती आणि अँटी इन्कम्बन्सी होतीच.
अँटी इन्कम्बन्सी तयार झाले.
25 वर्ष या ठिकाणी त्या पद्धतीनं जे काम व्हायला पाहिजे ते ना अंतर्गत विकासाचं झालं होतं, ना शेती पाण्याचं झालं होतं आणि बऱ्याचशा दृष्टीतनं औद्योगिकदृष्ट्या सर्वच बाजूनी मतदारसंघाची पिछाट झाली होती. त्यामुळे लोकांना असं वाटत होतं की या ठिकाणी आपण बदल करणं गरजेचं आहे. त्याकडं सक्षम पर्याय म्हणून या ठिकाणी आपल्याला जनतेनं त्या माध्यमातून पाहिलं.
आता कराड उत्तरचे प्रामुख्याने बरेच प्रश्न आहेत आणि कुठेतरी अँटी इन्कम्बन्सी तयार झाली, आपण आता बोलतोयच. म्हणजे बाळासाहेब पाटील म्हणजे यांचा जो अभेद्य किल्ला होता तो आपण त्याला सुरुंग लावून पाडला, तर कसं बघताय म्हणजे आता तुम्ही जो जाहीरनाम्यामध्ये तुमचे काही मुद्दे असतील तर कशा पद्धतीने तुमची वाटचाल असेल आता इथून पुढे?
संपूर्ण कराड उत्तरचा रोडमॅप आमच्याकडं विकासाचा तयार आहे. येणाऱ्या काळामध्ये जे काय शेतीपूरक लघुउद्योग असतील, त्याला अलायड व्यवसाय असतील, आज शासन फार मोठ्या प्रमाणावर त्यासाठी सबसिडाईज करते. त्या माध्यमातून लोकांना कसे उद्योग उभे करून देता येईल. आज आपण बघतो अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा आजपर्यंत आम्ही काम केलेलंच आहे, परंतु इथून पुढच्या काळामध्ये त्याला आणखी मोठ्या प्रमाणावर, सकाळीच माझ्याकडे ती सर्व मंडळी आली होती, आम्ही त्या माध्यमातून सुद्धा कॅम्प लावणार आहे आणि स्वतःच्या पायावर कशा पद्धतीनं इथल्या युवकांना उभं करता येईल, त्याच पद्धतीनं तासवडी MIDC आहे, त्यामध्ये कशा पद्धतीनं चांगले मोठे उद्योग आणता येतील, त्या माध्यमातून अलाइड ॲटोमॅटिक त्याला बाकीच्या लघुउद्योग तयार होतील, हे भूमिका आमची आहेच.
महामंडळ.
परंतु हा मतदारसंघ जर बघितला तर शेतीवर आधारित फार मोठ्या प्रमाणावर उत्पन्नाचं साधन आहे. त्यामध्ये सुद्धा औद्योगिकरण आणून त्यालासुद्धा कशा पद्धतीनं आपल्याला पुढं पॉझिटिव्हली उद्योग उभे करता येतील आणि शेतीमध्ये सुद्धा आधुनिक तंत्रज्ञान कसं आणता येईल या दृष्टिकोनातून आमचा येणाऱ्या काळात प्रयत्न राहणार आहे.
बरं, आता शेतकऱ्यांसाठी तुम्ही उल्लेख केला, तर हनबरवाडीसारखे काही प्रकल्प चालत अजून पूर्ण नाही आहेत. कसं म्हणजे तुम्ही मागील mulakhat मध्ये पण सांगितलं होतं की त्याच्यावरती आता आम्ही काम चालू केलंय, तर ते कशा पद्धतीने होईल?
तर 2014 ते 19 युतीचं सरकार आलं, त्या माध्यमातून आम्ही हनबरवाडी धनगरवाडी योजनेला गती दिली. आज धनगरवाडी योजनाचा पहिला टप्पा एक 15 ते 20 दिवसामध्ये पूर्ण होतो आहे. पहिल्या टप्प्यातलं टेस्टिंग सुरू होईल.
हनबरवाडीचं ऑलरेडी मागच्या उन्हाळ्यामध्येच टेस्टिंग आम्ही चालू केलं आहे आणि पहिला टप्पा पूर्ण पण झाला आहे. तर दुसऱ्या टप्प्याचा जो विषय आहे धनगरवाडीचा, त्यासाठी लागणारा आर्थिक निधी असेल, बाकीचे काही परमिशन्स असतील, त्या दृष्टिकोनातून आता सरकार स्थापन झालं की त्याचासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा करून दुसरा टप्पासुद्धा 7-8 महिन्यामध्ये पाणी काढण्याचं आमचं नियोजन आहे. तसंच आज उरमोडी उजवा कालव्यातून गणेशवाडी उपसा सिंचन योजना येणाऱ्या 1.5-2 महिन्यामध्ये तीसुद्धा आम्ही भूमिपूजनाचा कार्यक्रम टेंडर काढून करतो आहे. समर्थगाव उपसा सिंचन आहे, काशीळ उपसा सिंचन, ह्यासुद्धा योजनांना आम्ही ताकदीनं गती देतो आहे. तसंच तारळी नदीवरील इंदोली उपसा सिंचन आणि पाल उपसा सिंचन ह्यासुद्धा 100 मीटर हेड करण्याचं शब्द फडणवीस साहेबांनी दिला आहे आणि त्याच्यावरसुद्धा आम्ही आता वर्किंग चालू केलं आहे, जेणेकरून लवकरात लवकर या दोन्ही योजना कार्यान्वित करून शेती पाणी हा विषय बऱ्यापैकी कशा पद्धतीनं संपवता येईल. मग त्यामध्ये आता नागझरी आहे, राजाचं कुर्लं हे एवढं आणि कोरेगावचा पूर्व भाग, ह्या काय गोष्टी आहेत त्याच्यावर फुल्ली फोकस करून आम्ही येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये शेती पाण्याचा प्रश्न 100% संपवणार आहे.
एकंदरीतच आपल्या मतदारसंघाला 4 तालुक्यांचा भाग आहे, तर आता 4 तालुक्यांचा भाग आहे म्हणजे लांबचा टप्पा आहे हा सगळा, तर हे सगळे एकवटण्यासाठी काय प्लॅनिंग वगैरे आहे का?
बेसिकली आम्ही काम करताना तालुके 4 वगैरे असा कन्सेप्ट मनामध्ये कुठंही आमच्या पहिल्यापासून नाही, कारण सगळ्यांनीच आत्ता भरभरून दिलेलं आहे, कुणालाच आम्ही म्हणू शकत नाही की आम्हाला कमी दिलं आहे. त्यामुळं जरी 4 तालुक्यांचा मतदारसंघ असला तरी प्रत्येकाला या ठिकाणी योग्य न्याय 100% देऊ आणि त्या क्षमता आमच्याकडं आहे.
बरं, एकंदरीतच तुम्ही आता उत्कृष्ट राजकारणी आहात हे सिद्ध केलेच, तर उत्कृष्ट राजकारणी याच्यासोबत तुम्ही एक उत्कृष्ट बिझनेसमॅन पण आहात, तर काय सांगाल आता बरेच युवक आता नोकरी नाही आहे, तर उद्योग व्यवसायांसाठी तुम्ही कशा प्रकारे मार्गदर्शन कराल युवकांना?
मी आता तुम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे उद्योगधंद्यासाठी काय लागतं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय करायचं आहे हा पहिला विषय आहे. त्या दृष्टिकोनातून त्यासाठी तज्ज्ञ लोकांचं या ठिकाणी आम्ही 100% मार्गदर्शन घेऊ. इथल्या भौगोलिक परिस्थितीप्रमाणे काय उद्योग आपल्याकडे फिजिबल होतील त्या दृष्टिकोनातून योग्य मार्गदर्शन मिळाल्यानंतर फायनान्स हा विषय आहे. फायनान्स मिळवून हा आत्ताच्या काळातला काही फार अवघड विषय राहिलेला नाही.
नाही.
त्यासाठी बँका पुढे येत आहेत, शासन पुढे येतं आहे आणि ह्याचा रोडमॅप 100% आमच्याकडे तयार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ते बघाल की कशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी उद्योगधंद्यासाठी वाढीसाठी नियोजन करतोय किंवा ते इम्प्लिमेंटेशन हे जास्त बोलण्यापेक्षा कृतीतून दाखवलेलं फार चांगलं राहील.
बरं, बाळासाहेब पाटलांशी आपली थेट लढत होती, म्हणजे कुठेतरी ते मातब्बर होते, 25 वर्षाची सत्ता होती आणि त्यांच्याशी लढताना जेव्हा मतदान झाले किंवा निकालापूर्वी असं कधी धाकधूक मनात वाटली होती का?
मला यावेळेला 1% सुद्धा धाकधूक वाटली नाही, कारण मी इलेक्शनचा अंदाज मला अगोदर 3 महिने आला होता आणि बेसिकली मी प्रत्येक घराघरापर्यंत पोचलेलो आहे कुठल्या ना कुठल्या निमित्तानं. त्यामुळे तिथं गेल्यानंतरचं जे काय बिहेवियर होतं मतदारांचं, ज्या पद्धतीनं ॲप्रोच होता, त्यामुळं खात्री होती की मी कसल्याही परिस्थितीत ह्यावेळेला 40 ते 50 हजाराच्या मार्जिननं निवडून येईल. आणि तो अंदाज असल्यामुळं कधीही असं नाही, उलट ज्यावेळेला मतदान झालं अतिशय शांत झोप मला त्या दिवसापासून. अगदी मी मतदानाचं लीड ऐकायला सुद्धा फार उत्सुक नव्हतो, मला फक्त त्यात लीड किती येणार आहे एवढंच मोजणे बाकी होतं. निवडून आलो ही 100% मला खात्री होती.
बरं, एकंदरीत महाराष्ट्राचं चित्र बघतोयच आपण, तुम्हाला असं वाटलं होतं का महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या एवढे कॅन्डिडेट्स निवडून येतील?
खात्रीशीर वाटलं होतं, कारण महाराष्ट्र शासनानं जी काय केलेली कामं होती, आज लाडकी बहीण हा गेम चेंजरच होती. त्याच पद्धतीनं आज आमच्या शेतकऱ्यांचा लाईट बिलचा एक फार वर्षापूर्वीचा प्रलंबित विषय होता, आज या ठिकाणी 0-0ची बिलं आम्ही दिलेली आहेत. त्याच पद्धतीनं पुढचं 5 वर्षसुद्धा शेतकऱ्यांना लाईट बिल माफ केलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज महिलांना या ठिकाणी 50% STमध्ये सवलत दिली. अशा पद्धतीनं फार लोकोपयोगी अशा योजना या ठिकाणी या शासनानं राबवलेल्या होत्या आणि या ठिकाणी त्याची परतफेड इथला मतदार अतिशय चांगल्या पद्धतीनं पॉझिटिव्हली करणार होता आणि एक अंतर्गत वेव होती, ते जो कार्यकर्ता प्रत्येक घरात जाणार आहे त्याला ती दिसत होती. फक्त जे काय पारंपरिक राजकारणी आहेत त्यांना यावेळेला जनतेनं अंधारात ठेवलं आणि याचं अतिशय चांगल्या पद्धतीचा कौल जे शासन तळागाळापर्यंत लोकांचा विचार करतंय, कारण ही लाडकी बहीण योजना डिक्लेअर केली की काही महाभाग कोर्टात गेले आणि तिथनंही कशी बंद करता येईल ह्याचं नियोजन केलं आणि हे आमच्या लाडक्या बहिणींनी सगळं पाहिलेलं होतं डोळ्यानं. ते झालं की अगदी आमचे जे समोरचे कॅन्डिडेट होते ते सुद्धा म्हणतो ते काय खिशातलं देत आहेत का, म्हणजे आजपर्यंत जर तुम्ही बघितलं तर ह्यांनी स्वतःची घरं भरायचं काम केलं. हे पहिलं अशा पद्धतीचं सरकार आलं होतं महाराष्ट्रामध्ये की ते सर्वसामान्य लोकांना काहीतरी त्यांच्या घरात त्यांच्या अकाउंटला देण्याचं काम या ठिकाणी केलं होतं आणि त्या माध्यमातून ही पॉझिटिव्हिटी संपूर्ण महाराष्ट्रभर होती. त्यामुळे हे निकाल 100% अपेक्षित होते.
दादा, सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता शरद पवारांचा, आणि कुठेतरी ह्या बालेकिल्ल्यात आता हद्दपार झाले, राष्ट्रवादी पण झालं हद्दपार आणि काँग्रेस पण झालं. पण असं वाटतं का कुठेतरी याचं खपर आता EVM वरती फोडायचं चाललंय?
ते प्रत्येक वेळेचाच तो विषय आहे. लोकसभेला EVMचा कधी विषय आला नाही, परंतु खरं तर यातनं बाहेर येऊन यांनी जर प्रामाणिकपणे जर लोकांची कामं मागच्या 2.5 वर्ष लोकांनी संधी दिली होती, दिली नव्हती असं नाही, कशी का होईना पण यांनी घेतली होती. त्या 2.5 वर्षात जर चांगल्या पद्धतीनं जर लोकांची कामं केली असती, सामोरं गेली असती, लोकांना लोकोपयोगी कामं झाली असती, तर EVMवर जे काय आता ह्या वेळेला जे काय टाकलं जातं आहे ते 100% टाकता आलं नसतं किंवा टाकायची वेळ आली नसती.
दादा, जाता जाता एक शेवटचा प्रश्न, कुठेतरी आता भारतीय जनता पार्टीचं हे जे भलं मोठं यश आपल्या सातारा जिल्ह्यात मिळाले, तर यामध्ये उदयनराजे आणि तुमची जवळीक आम्ही सगळ्यांनीच पाहिली, तर कशा पद्धतीने म्हणजे तुमचा जर एखादा किस्सा आहे का निवडणुकीदरम्यानचा? कारण उदयनराजे यांचे बरेच किस्से असे फेमस असतात, एखादा किस्सा तुमच्या दोघात घडलेला?
आता बरेचसे किस्से महाराजांचे जवळीक आली, पण महाराजांचा एक स्वभाव आहे अतिशय काय म्हणतो खिलाडू वृत्तीचं अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व आहे. त्या माध्यमातून बरेचसे किस्से अनुभवायला इलेक्शनमध्ये सुद्धा आले आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांचं पहिल्या दिवसापासून ह्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सहकार्य झालं. त्यामुळे एक वेगळं बॉन्डिंग त्यांच्याशी या ठिकाणी आमचं तयार झालेलं आहे.
आता पक्षवाढीसाठी आपली काय रणनीती असेल?
पक्षवाढीसाठी आता सुरुवात तर झालेलीच आहे. बऱ्याचशा कार्यकर्त्यांची, मतदारांची यावेळेला अशी अपेक्षा होती की आपण भारतीय जनता पार्टी अलायन्सबरोबर जावं, परंतु या ठिकाणी आजपर्यंत फार मोठ्या प्रमाणात दबावाचं राजकारण झालं. मग या ठिकाणी शासकीय यंत्रणा त्यामध्ये वापरल्या गेल्या, कधी कारखाना हे माध्यम वापरलं गेलं, कधी अगदी पाणी पुरवठ्याच्या स्कीमचं सुद्धा राजकारण या ठिकाणी केलं, कधी रस्ते अडवण्याचा विषय केला. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय इथं जर राजकारणाचा होता तो विधानसभेच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर अडवणूक, लोकांच्यावर धाकधपटशा दडपशाहीचं राजकारण केलं जात होतं. त्यामुळं बऱ्याचशा लोकांची इच्छा होती आपल्याबरोबर यायची, पण त्यांना येता आलं नाही. बऱ्याच लोकांनी आतून मतदान पण केलं, पण आत्तासुद्धा जी दुसरी तिसरी फळीचे कार्यकर्ते आहेत येत आहेत, त्यांचं आम्ही फार मोठ्या मनाने या ठिकाणी स्वागत करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनासुद्धा न्याय देण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये करून भारतीय जनता पार्टी कराड उत्तरमध्ये एक अतिशय अभेद्य आणि मजबूत असा आम्ही गड बनवणार आहे.
दादा, आपण आमच्यासोबत जी हितगुज साधली, संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद. आणि पुनश्च एकदा आपण कराड उत्तरचे नवनिर्वाचित जे आमदार झालात त्याबद्दल आपले देखील अभिनंदन.
धन्यवाद.